यांचं मॅटवरती आगमन झालेलं आहे. कार्यसम्राट प्रदीपजी जयस्वाल साहेब,
हे तीन झालं, 45 नंतर 55 किलो तयार राहायचंय. Rahul Masole Dhule red costume, Vinayak Mansawal Solapur blue costume,
Aditya Bawankule, Sumit Gawali. Aditya Bawankule red costume,
Sagar Pandole Dharashiv red costume,
Sumit Gawali Dhule blue costume.
Amit Haspe Satara blue costume, Raviraj Garge Sangli red costume,
माननीय प्रदीपजी जयस्वाल सर यांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं.
Narayan Taware Beed blue costume.
भैया हॅलो हॅलो.
अभिनव राठोड जालना पहिला पुकार.
या ठिकाणी कार्य माननीय आमदार श्री प्रदीपजी जयस्वाल साहेब, संघ जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचं या ठिकाणी आगमन झाले आहे. या भारत माता व्यायाम शाळेचे वस्ताद अर्जुन आवताडे आणि नवनाथ आवताडे वस्ताद यांना मी विनंती करतोय, कृपया आपण माननीय आमदार श्री प्रदीपजी जयस्वाल सर यांचा सन्मान आणि सत्कार करावा.
असलम शेख सोलापूर रेड कास्टूम चला.
सर.
तनुज पाटील ठाणे ब्ल्यू कास्टूम चला.